माता लक्ष्मीच्या या 12 नावांनी मंत्र जप करणाऱ्या व्यक्तीवर पैशाचा पाऊस पडतो आणि सुख मिळतं. तुम्हालाही हा अनुभव घ्यायचा असेल तर देवी लक्ष्मीच्या या 12 नावांच्या मंत्रांबद्दल चला जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देवी लक्ष्मीच्या या 12 नावांच्या मंत्रांचा जप करणं खूप फायदेशीर ठरतं. शिवाय धन आणि कीर्ती प्राप्त होते. माता लक्ष्मी समृद्धीची देवी आहे आणि भगवान नारायणाची पत्नी आहे, म्हणून माता नारायणीच्या कृपेने सर्व समस्या दूर होतात. शिवाय घरात पैशाची कमतरता राहत नाही आणि घरात सुख शांती कायम राहते. मात्र त्यासाठी योग्य पद्धत माहिती असायला हवी. देवी लक्ष्मीच्या पूजा करण्याच्या पद्धतीमध्ये प्रसाद, उपवास आणि दान याशिवाय देवी लक्ष्मीच्या 12 नावांचा उच्चारण आणि मंत्र जप केल्याने देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होते आणि भक्तांना आपला आशीर्वाद देते. तर देवी लक्ष्मीच्या द्वादश नाम स्तोत्रमध्ये देवी लक्ष्मीला 12 नावांनी संबोधण्यात आले. या 12 नावांचा जप केल्याने भक्ताला स्थिर लक्ष्मी म्हणजेच धन, संपत्ती, सुख मिळतं आणि दरिद्रही दूर होतं. तर देवीची 12 नावं पुढीलप्रमाणे: देवी ईश्वरी, देवी कमला, देवी लक्ष्मी, देवी चला, देवी भूती, देवी हरिप्रिया, देवी पद्मा, देवी पद्मालय, देवी संपदा, देवी रामालक्ष्मी, देवी श्री आणि देवी पद्मधारिणी. या देवी लक्ष्मीच्या 12 नावांची मंत्र कोणकोणती आहेत हे जाणून घेण्याआधी पूजेची पद्धत बघूया. दररोज किंवा शुक्रवारी किंवा मार्गशीर्ष गुरुवारी या मंत्राचा जप केला जाऊ शकतो. देवी लक्ष्मीच्या पूजेआधी स्वतः स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मीची पूजा करावी. देवी लक्ष्मीला कमळ आणि लाल गुलाबाची फुले अर्पण करावी. वस्त्र, फुले, कुंकू इत्यादी पूजेचं साहित्य अर्पण करावं. त्यानंतर प्रसाद अर्पण करावा. अगरबत्ती, धूप पेटवून आरती करावी. देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर बसून स्फटिक माळेच्या मदतीने किंवा कोणत्याही धान्याच्या मदतीनं म्हणजेच गहू असेल तर 108 बाहेर काढून त्याच्या मदतीनं 108 वेळा मंत्राचा जप करावा. आता कोणताही मंत्र जप आणि पूजा करण्याआधी स्वच्छ आसनावर मात्र नक्की बसावं. आता या 12 नावांसह माता लक्ष्मीचा मंत्र जप करण्यासाठी तुम्ही हे मंत्र लिहून ठेवू शकता किंवा दररोज हे मंत्र ऐकू शकता. पहिला मंत्र जो देवीच्या 12 नावांवर आधारित आहे, ज्यात देवी लक्ष्मीची 12 नावे उच्चारण्यात आली आहेत. मंत्र पुढीलप्रमाणे: ओम ईश्वरी कमला लक्ष्मी चल भूती हरिप्रिया पद्मो पद्मालया संपदा रमा श्री पद्मधारिणी ओम स्वाहा. या स्तोत्रात लक्ष्मी देवीची 12 नावे सांगितली, ज्यात ईश्वरी, कमला, लक्ष्मी, चला, भूती, हरिप्रिया, पद्मा, पद्मालया, संपदा, रामा, श्री, पद्मधारिणी या 12 नावांचा जप केल्याने भक्ताला स्थिर लक्ष्मी म्हणजे धन, संपत्ती, सुख मिळतात आणि गरिबीपासून मुक्तीही मिळते. त्यानंतर पुढील दुसरा मंत्र: ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः.
लक्ष्मी देवीचा बीज मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. यानंतर तिसरा मंत्र ओम ह्रीं श्रीं क्लीं क्लीं श्री लक्ष्मी तू माझे घर धनाने भरवून दे, मला संपत्तीने भरव, चिंता दूर कर स्वाहा. जर तुम्ही जीवनात आर्थिक संकटातून जात असाल तर या मंत्राचा जप नक्की करावा. या मंत्राने आर्थिक स्थिती सुधारण्यास नक्कीच मदत होते. हा मंत्र परत एकदा सांगते. ओम ह्रीं श्री क्रीं क्लीं श्री लक्ष्मी तू माझे घर धनाने भरवून दे, मला संपत्तीने भरव, चिंता दूर कर स्वाहा. त्यानंतर चौथा मंत्र ओम श्री लकीम महालक्ष्मी महालक्ष्मी या आणि मला माझे सर्व भाग्य दे स्वाहा. हा श्री महालक्ष्मी याचा जप केल्याने सुख समृद्धी तसंच आर्थिक ही प्राप्त होतो. यानंतर पाचवा मंत्र ह्रीं क्लीं एन कमलवासिन्ये स्वाहा. माता लक्ष्मीच्या या मंत्रानं सर्व इच्छा पूर्ण होतात. या मंत्राला आईचा मूळ मंत्र म्हणतात. कमलगठ्ठ्याच्या माळेवर या मंत्राचा जप केला जातो. या मंत्राचा जप केल्याने देवी लक्ष्मी स्थिर होते आणि इच्छित वरदान मिळतं. यानंतर सहावा मंत्र ओम श्रीं ह्रीं क्लीं सिद्धलक्ष्मी नमः. जर तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल तर तुम्ही देवी लक्ष्मीच्या या मंत्राचा जप नक्की करावा. त्यानंतर सातवा मंत्र लक्ष्मीनारायण नमः किंवा ओम ह्रीं क्लीं श्री लक्ष्मी वासुदेवाय नमः या दोनपैकी एका मंत्राचा जप तुम्ही करू शकता. यामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि देवी लक्ष्मीसह जप केला जातो. देवी लक्ष्मीच्या या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामात यश येतं आणि त्याचं जीवन सदैव संपत्तीनं भरलेलं असतं. देवी लक्ष्मीच्या कृपेने त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही धन आणि धान्याची कमतरता राहत नाही. नंतर आठवा मंत्र या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंदनशु तेजस्विनी नमः. मंत्र परत सांगते. या रक्तांबुजवासिनी विलासिनी चंद्रनशु तेजस्विनी नमः. देवी लक्ष्मीचा हा मंत्र आर्थिक लाभासाठी अचूक मानला जातो. या मंत्राचा वापर सात्विक पूजेपासून ते तामसिक पूजेपर्यंत मोठ्या प्रमाणात केला जातो. या मंत्राचा एक प्रकारे जप केल्याने देवी तिजोरीत लक्ष्मीची उपस्थिती दिसून येते. या मंत्राचा जप केल्याने आपल्या घरातील तिजोरी कधीही रिकामी होत नाही. यानंतर नववा मंत्र ओम श्रीं श्रीये नमः. नववा मंत्र परत एकदा सांगते. ओम श्रीं श्रीये नमः. या मंत्र जपाने आर्थिक अडचणी दूर होतात. यासोबतच देवी लक्ष्मीचे आशीर्वाद कायम आपल्यासोबत असतात. त्यानंतर दहावा मंत्र पद्मने पद्म पद्मलक्ष्मी पद्मी संभावे तन्मे भजसी पद्माक्षी येना सौख्यम लाभ्यम. दहावा मंत्र परत एकदा ऐका. पद्मने पद्म पद्मलक्ष्मी पदमी संभावे तन्मे भजसी पद्माक्षी येना सौख्यम लाभ्यम.
या मंत्राचा 108 वेळा स्फटिकांच्या माळेने जप केल्याने घरात अन्न आणि संपत्ती नेहमी टिकून राहते आणि घरात सदैव भरभराट होत राहते. यानंतर 11वा मंत्र ओम धनाय नमः. या मंत्राचा जप केल्याने आर्थिक लाभ होतो. या मंत्राचा जप कमळ गाठ्याच्या माळीनं नक्की करू शकता. त्यानंतर शेवटचा आणि 12वा मंत्र ओम ह्रीं त्रीं हं फट स्वाहा. कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. तुम्ही सुद्धा आई लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी ओम ह्रीं त्रीं हं फट स्वाहा या मंत्राचा जप तुम्ही नक्की करू शकता. अशा प्रकारे देवी लक्ष्मीच्या 12 नावाच्या मंत्राचा जप करून आपल्या इच्छा पूर्ण करू शकता. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री लक्ष्मी द्वादश नाम स्तोत्राचं पठणही केलं जाऊ शकतं. या स्तोत्राचं पठण केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.